वंचित बहुजन आघाडी जिल्हा कमिटीच्या वतीने महावितरण कार्यालय येथील शहर अधीक्षक चौधरी यांच्याकडे येत्या काळात घरोघरी बसविण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटरचा विरोध म्हणून जुनेच मीटर कार्यरत ठेवावे, नवीन स्मार्ट मीटर लावू नये या मागणीचे निवेदन देण्यात आले. मागणीकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास, मागणी मान्य न झाल्यास वंचित बहुजन आघाडीचे रुद्ररूप महावितरणला बघावे लागेल व अन्य जिल्ह्यात नागरिकांनी ज्याप्रमाणे महावितरण कार्यालयात तोडफोड केली तसेच पडसाद शहरात उमटतील असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश गुलाबराव बन यांनी महावितरणला दिला आहे. याबरोबरच निरंजन टकले यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हे स्मार्ट मीटर कोणत्या शहरांमध्ये किती प्रमाणात आणि कोणत्या कंपनीमार्फत लावण्यात येणार आहे याची सविस्तर माहिती दर्शकांना दिली.
नमस्कार, मी योगेश गुलाबराव बन, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष, Aurangabad पश्चिम. उद्या दिनांक 22 मे 2024 रोजी वंचित बहुजन आघाडी Aurangabad आम्ही अधीक्षक महावितरण यांना निवेदन देणार आहोत. त्या निवेदनाचं स्वरूप म्हणजे नुकतेच महावितरणातर्फे प्रीपेड स्मार्ट मीटर हे Aurangabad जिल्ह्यामध्ये बसवण्यात येणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये त्याची कारवाई सुरू करण्यात येणार आहे. दिल्ली, गुजरात आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी त्यांनी मीटर बसवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये नागरिकांना दुप्पट बिल आणि प्रीपेड सुविधा असल्यामुळे सुरुवातीला पैसे भरणे अशा पद्धतीनं अवघड गोष्टीसाठी सामोरे जावं लागलं आहे. त्यानंतर तिथला विरोध असा होता की नागरिकांनी स्वतःचे मीटर फोडलेत, महावितरणाचे कार्यालय फोडले आणि त्या ठिकाणी सरकारने हे जे मीटर बसवण्याचं काम होतं ते थांबवलेलं आहे. त्यानंतर पुढचा टप्पा हा Aurangabad जिल्ह्यासाठी देण्यात आलेला आहे. अधीक्षक चौधरी यांनी जाहीर केलं की त्या सर्व्हर चाचपणी त्याची सुरू आहे. पुढच्या महिन्यामध्ये ते मीटर बसवण्यात येणार आहे, जेणेकरून नागरिकांना खूप त्रास याचा होणार आहे. कारण प्रीपेड तर आहेच, परंतु दुपटीनं बिल येणार आहे, जे की सामान्य नागरिकाला सोसवण्यासारखं नाही. तरी याचा वंचित बहुजन आघाडी तीव्र विरोध करते आणि अशा कुठल्याही प्रकारचे मीटर सध्या बसवू नये अशी विनंती करते. यदाकदाचित महावितरण या गोष्टीला समजत नसेल तर वंचित बहुजन आघाडी तर्फे या महावितरण कंपनीला खूप मोठा त्रास सहन करावा लागेल. सोबतच या मीटरचे वैशिष्ट्य असे आहे की सध्याच्या परिस्थितीत लावण्यात आलेले डिजिटल मीटर, या मीटरमध्ये महिन्याला त्यांचा प्रतिनिधी येतो महावितरणचा किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसचा, तो प्रतिनिधी आल्यानंतर तो मीटरचा फोटो काढतो, 4 दिवसांनी त्याचं बिल मोबाईलवर कळतं. परंतु हे जे स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे या मीटरमध्ये अशी कुठलीही सुविधा राहणार नाही. याचं कनेक्शन बिल संपल्यानंतर ॲटोमॅटिकली त्यांच्या कार्यालयातून बंद होईल आणि ते सुरू करण्यासाठी नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागणार आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेता वंचित बहुजन आघाडीने सुरुवातीलाच याचा विरोध दर्शविला आहे. मी या आपल्या माध्यमातून कळवू इच्छितो की नागरिकांनी या सर्व गोष्टी स्वतःहून हातात घ्याव्या, वंचित बहुजन आघाडीला साथ द्यावी, जेणेकरून Aurangabad जिल्ह्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारचे स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. उद्या आम्ही या संदर्भात निवेदन देणार आहोत. जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं, सहकार्य करावं एवढीच अपेक्षा राहील. धन्यवाद.